आणि थांबण्याच्या पुढं पुढं आता माझे छोटे छोटे 2-3 पॉईंट आहेत किंवा हे आहेत, त्याची एक माहिती देतो. आपल्या ग्रामसभेला सगळ्या सदस्यांनी उपस्थित राहणं बंधनकारक आहे. जर सदस्य उपस्थित राहत नाही त्यांची तुम्ही सोय करण्यात यावी. आणि इथून पुढे आता पुढच्या ग्रामसभेला 100% सगळ्या सदस्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे आमच्या वतीने, कारण आमचं प्रतिनिधित्व कोण करणार आहे? आणि ते एक झालं. आणि तुम्ही आता आम्हाला आता ते बोलत असताना एक तंटामुक्तीचा विषय काढला म्हणून सांगतो. आता गावकऱ्याच्या समोर तर मी सगळं सांगितलेलं आहे, कसा कारभार चालू आहे, काय चालू आहे, सगळं तुमच्या समोर आहे. पण ज्या वेळेस तंटामुक्तीच्या अध्यक्षाची नेमणूक करण्यात येईल किंवा नाव सुचवण्यात येईल तर कमीत कमी प्रामाणिक माणसाची नेमणूक करण्यात यावी. ते खऱ्याला खरं खरं ज्याचं आहे त्याला खरंच म्हणणार राहावा, खोट्याला खोटं म्हणणारा राहावा, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खोटं करणारा नसावा. मग ती भलेही समोरच्याला राग आला तरीही चालतंय.
नाचू नको तू पुढे. काय तिथं काय करायचं ते?
एक चांगल्या माणसाची नेमणूक करण्यात यावी, कारण
तुला काय झालं? तुला पुस्तक.
एवढंच सांगतो.